त्या जुन्या घरामध्ये देवाचा वास होता आणि तिथेच त्यांचा संसार पुढे जावा नाही, मुलीचं लग्न व्हावं नाही म्हणून स्वतःच्या चुलत्याने तिथे हे सगळं जीन आणून बसवलेला. मुलींना मागणं बघत होते, चांगलं मागणं यायचं पण काही ना काही कारणसर तुटून जायचं. असं असं पण झालं, उद्या साखरपुडा आणि आज तिचं लग्न मोडते. मध्ये तिच्या संगती जे जीन होता तो खराब कृत्यसुद्धा करायला लागलेला. एक सत्य घटना चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वांना नमस्कार. आजची स्टोरी खूप भयानक आहे, कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ एंडपर्यंत बघा. ही गोष्ट जी आहे ती कोणाकोणासंगती अशी घडलेली आहे किंवा तुमच्याकडे अनुभव असेल नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून. आजची स्टोरी महाराष्ट्रामध्ये घडलेली स्टोरी आहे आणि ही स्टोरी खूपच भयानक आहे. एक मुलगी एकोणती एक आईबापांना आणि तिच्या संगती अशा गोष्टी घडत होत्या. लहानपणापासून त्यांच्या घरामध्ये देवाधर्माचं खूप करायचे आणि त्यांचं जे जुनं घर होतं तिथे ते व्यवस्थितपणे राहायचे आणि तिथे सगळे देवाधर्माचं करायचे. पण काही कारणानुसार ते घर सोडावं लागलं आणि त्यांनी स्वतःचं एक छान घर बांधलं गावामध्येच आणि ते तिथे राहू लागले. पण त्या जुन्या घरामध्ये देवाचा वास होता आणि तिथेच त्यांचा संसार पुढे जावा नाही, मुलीचं लग्न व्हावं नाही म्हणून स्वतःच्या चुलत्याने तिथे हे सगळं जीन आणून बसवलेला. आणि जीन आणल्यानंतर त्यांची जी प्रगती होती ती हळूहळू कमी होत गेली आणि मुलगी कॉलेज वगैरे झालं, चांगलं शिक्षण घेतलं. आता मुलींना मागणं बघत होते, चांगलं मागणं यायचं पण काही ना काही कारणसर तुटून जायचं. असं असं पण झालं, उद्या साखरपुडा आणि आज तिचं लग्न मोडते. तर खूप असे मागणे वगैरे यायची, भरपूर चांगले चांगले यायची, पण तिचं लग्न जमायचं नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टींनी ती खूप इरिटेट व्हायला लागलेली. घरचीसुद्धा टेन्शनमध्ये होते. देवाधर्माचं खूप केलं, बाहेरचं बघितलं, पण त्यांच्या काहीच हातात येत नव्हतं. आणि हे चालत गेलं चालत गेलं. घरच्यांनी पण नंतर विषय सोडलेला, जेव्हा होईल तेव्हा होईल, नाही होणार असं नाही, लग्न होईल तेव्हा होईल, त्यांनी असं विचार केला आणि ते तिथेच चालून दिलं जसं चाललंय तसं. मुलगी तीस वर्षाची झाली तरीसुद्धा मुलगीचं लग्न होत नव्हतं. खूप सारी मागणी यायची खूप, आणि ती सुद्धा ह्या गोष्टीला तिला टेन्शन होऊ लागलं की असं का होतंय माझ्या संगती. आणि एक दिवशी तिच्या संगती झोपेमध्ये तिच्या संगती जे जीन होता तो खराब कृत्यसुद्धा करायला लागलेला. खराब म्हणजे एकदम खराब, तुम्ही समजून घ्या, आपण सोशल मीडियावर असं सांगणार नाही, पण खूप खराब कृत्य करायला लागलेला. आणि तो जीन तिच्या मागेच लागलेला, कसाही तिला म्हणजे सोडत नव्हता.
तिचं कुठं जुळ जुळायला गेलं की काही ना काही कारणाने ते तुटायचं आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे तिला इरिटेट व्हायला लागलं. आईबापांनी एक चांगला देवऋषी त्यांच्याकडे गेले, बघितलं तर त्यांनी सांगितलं की तुमच्या जुन्या घरामध्ये जीन आणून बसवला आहे आणि तो जीन हिचं लग्न होऊन देत नाही, जीन लावला हिच्या मागे, स्पष्ट सांगितलं. आणि त्यानंतर त्यांनी म्हणजे खूप म्हणजे जे पाहिजे त्याला आम्ही देऊ, पण माझ्या मुलीचा पिछा सोड असं म्हटले. पण तो जे जीन होता तो स्पष्ट बोलला, काही हो शेवटपर्यंत मी हिला सोडणार नाही आणि हिचं लग्न होऊन देणार नाही, हिच्या संगती मीच लग्न करणार. एक प्रकारे त्या जीननी ह्या मुलीसंगती लग्न केलेलं आणि जे तिच्या संगती घडायचं ती घरात सांगू पण शकत नव्हती, कारण आईबापा टेन्शनमध्ये येतील आणि अशा गोष्टी लगेच बाहेर पसरतात, म्हणून ती मनाच्या मनात दाबून ठेवू लागली. पण ह्या गोष्टी दिवसेंदिवस वाढत चाललेल्या, खूप वाढत चाललेल्या. आणि जे देवऋषीकडे ही लोकं गेलेली त्या देवऋषीकडं पुन्हा गेली, त्यांना पण ह्या गोष्टी सांगितल्या. त्यांच्यापेक्षा त्यांचे जे गुरु आहे त्यांनी त्यांना सांगितलं की अशा अशा प्रकारचं आहे, आपण काय करूया. त्यानंतर त्यांनी त्यांचे गुरु आले, त्यांना सगळं दाखवलं, जागा दाखवली आणि त्यानंतर त्यांच्या गुरुने काहीतरी विधी वगैरे केली. खूप मोठी विधी होती, खूप खर्च पण झाला, पण ते जे जीन होते ते त्यांच्या हाती लागले आणि त्यानंतर त्या जीनला एका बाटलीमध्ये भरून समुद्रामध्ये टाकून दिलं. तेव्हा ह्या मुलगीचा सुटकारा झाला. पण ती अजून पण ह्या सदम्यामधून बाहेर आली नाही. ती सतत म्हणायची मला लग्न करायचं नाही, लग्न केलं तर तो पुन्हा मला काही ना काही त्रास देणार. पण आता ते जे गुरुजी होते मोठे, त्यांनी सांगितलेलं की आता काहीच त्रास होणार नाही, तुझं लग्न एका वर्षाच्या आत जुळून येईल. आणि तसं झालं, एक वर्षाने तिचं लग्न जुळलं, लग्न झालं. आता ती व्यवस्थित संसार करते. म्हणजे लोकांची किती खराब वृत्ती असते ना, ते इथे दिसून येतं. लोकांचं मन किती पापी आहे हे पण इथे दिसून येतं. तर आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संगती, तोपर्यंत बाय बाय, thank you, Jai Hind.